MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
खासगी वाहन चालकाची एसटी चालकाला पट्ट्या पट्ट्याने मारहाण, चालक वर्गात असंतोष. यवतमाळ खासगी चारचाकी वाहनधारकाने एसटी ड्रायव्हरला अक्षरशः स्टेअरिंगवरून ओढून पट्ट्या पट्ट्याने मारहाण केली आहे. हा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद करण्यात आला आहे. या प्रकरणाची तक्रार अवधूतवाडी पोलीस स्थानकात करण्यात आली आहे. ज्ञानेश्वर जाधव असे एसटी चालकाचे नाव आहे. घाटंजी येथून यवतमाळकडे परत येत असताना त्यांची यवतमाळ नजीक नागपूर तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावरील बायपास रस्त्यावर भरधाव येणाऱ्या एका खासगी वाहन क्रमांक MH 06 S 8045 याच्याशी अपघात झाला. खासगी वाहन चालकाने रंगाच्या भरात एसटी चालक ज्ञानेश्वर जाधव यांना कमरेच्या पट्ट्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्या खासगी वाहन चालकाच्या तावडीतून कसाबसा आपला जीव वाचवीत त्यांनी अवधूतवाडी पोलीस स्थानक गाठले आणि आपली तक्रार नोंदविली. या प्रकरणामुळे इतर एसटी चालक संतप्त झाले आहेत. या मारहाणकर्त्याला जबर बसावी म्हणून कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.